ओम श्री महालक्ष्मीय नम श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी ऐकल्याने वाचल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीर समुद्रात सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा, पद्मा मालतीवनी मालती कुंदवनी कुंदती केतकीवनी सुशिला कंदबवनी कंदबमाला राजप्रसादी महाल राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद शास्त्रे अठरा पुराणे ह्यांचे संमत ज्ञान द्यायला होते त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व प्रतिवता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण राजा त्या राजाच्या राजप्रसादी राहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरिबांकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरजचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आले दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडण होत मग नवरात्रीला खूप मारजोड करी ह्या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेले मनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती व सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळं तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखोभोग मिळाले ह्या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ते दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला त्या आपल्या ईश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्यमुळे ती उन्मंत झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावा आली आणि त्या वृद्ध ब्राह्मणसीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होते हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्ताने जाण्याचे ठरवले ती राजभरातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबाळेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्याने लक्ष्मीव्रत व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राचे तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रशवावर आणि सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची दशा झाली एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशवाद जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असता पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबाळेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले तो श्यामबाळा राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबाळेकडे गेला त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबाळेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीचा पाहुंचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशवा घरी आला सुरजचंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव नव्हते कोळसे भरलेले होते, भरले होते। महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबाळेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करवले सुरचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे ऐश्वर्य तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाळा माहेरी आली परंतु बापा कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरचंद्रिका राणीच्या पोटात खदगदत होता म्हणून श्यामबाळेला कुणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरहून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शंबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पूर्ण केले अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती ह्यांचा लाभ होईल सकळ मनोरथे पूर्ण होतील मात्र म श्रीमंती आल्यावर उतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोती बाजायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवतो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारकहाणी सुफलसम्पूर्णम् ॐ श्रीमहालक्ष्मीदेवेय नमः ॐ ह्रीं श्रीलक्ष्मीभ्यो नमः ॐ शान्ति शान्ति, शान्ति श्री महालक्ष्मी श्रीमहालक्ष्मीदेवार्पणमस्तु